नमस्कार, Marathi Shamal's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तुरटी न वापरता एकदम पांढरा शुभ्र बटाट्याचा खीस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे थोडेसे मोठे आणि लांबट आकाराचे घ्यायचे आहेत. तर आता ह्याच्यावरचं छिलकं काढून घेऊयात. तर बटाट्यावरचं छिलकं काढल्यानंतर बटाटे लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी आपलं घरातली खोबरं खिसायची खिसणी वापरलेली आहे. जर तुमच्याकडं प्रॉपर बटाट्याचा खिस बनवायचीच खिसणी असेल तर तुम्ही तीच घ्या, कारण त्याच्यामुळं आपलं बटाट्याचा खिस थोडासा जाड पडतो आणि ह्या खिसणीमुळे थोडासा पातळ पडतो. तर इथे आपण खिस बनवत असताना बटाटा आडवा धरायचा आहे, त्याच्यामुळं आपलं बटाट्याचा खिस एकदम लांबट पडतो. तर ह्याच पद्धतीने मी आता पूर्ण खिस तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपला एकदम लांब लांब आकाराचा असा खिस पडलेला आहे. तर आता ह्या खिसला आपण 2 ते 3 वेळेस तरी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण इथे तुरटी न वापरल्यामुळं खिस आपण जेवढा धुवेल तेवढा आपला खिस एकदम पांढरा शुभ्र बनतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता एवढा म्हणजे पूर्णपैकी त्या खिसवरचं ते पांढरं पाणी चाललं गेलेलं आहे आणि एकदम पांढरं शुभ्र असा आपला खिस तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने आपला खिसावरचं पाणी दिसलं पाहिजे, म्हणजे एवढा स्वच्छ आपल्याला खिस इथे धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा माझा इथे खिस धुतला गेलेला आहे. तर तुम्हाला मी इथे उकळून दाखवते. तर त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण तो खिस त्याच्यामध्ये सोडून घेऊयात. तर आपण इथे खिस उकळण्यासाठी मोठ्या साईजचंच पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे तो खिसमध्ये दाटणार नाही. आणि आता आपण इथे उलटण्याच्या दांड्यानेच खिस हलवून घ्यायचा आहे आणि फक्त 2 मिनिटंच आपण हा खिस उकळायचा आहे. जर जास्त वेळ खिस शिजला गेला तर तो तुटला जातो. फक्त अर्धा कच्चाच आपण इथे खिस शिजवून घ्यायचा आहे आणि लगेच आपण त्याला काढून असा गाळणीमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी नितळून जातं. आणि आता हा खिस आपण थंड झाल्यानंतर मी घरामध्ये सुकून घेणार आहे. तर हा फॅनखाली पण आपला खिस सुकला जातो. तर इथे मी बेडशीटवरतीच हा खिस पसरून टाकणार आहे. जर तुमच्याकडं काट्याचा चमचा असेल तर तुम्ही त्या काट्याच्या चमच्याने हा खिस पसरून घ्यायचा आहे. तर मी उलटण्याच्या दांड्यानेच हा खिस पसरून घेतलेला आहे.
तर आता तुम्ही पाहू शकता एक दिवसामध्येच आपले हे खिस पूर्णपैकी वाळलेलं आहे. तर खूप छान आणि एकदम मस्त पांढरा शुभ्र आपला असा किस तयार होतो. तुरटी वगैरे टाकायची काही गरज नाही. ह्या जर पद्धतीने तुम्ही खिस बनवला तर तुमचाही खिस खूप छान बनेल. तर आता बघा तुम्ही किती पांढरा शुभ्र आणि मस्त आपला असा खिस तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.